नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये दिसेल? तर जे उद्या वीस तारखेचं मैदान होणार आहे, पाटील बाबा यांच्या उर्सानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या याच्यामध्ये बकासूरचा नेमका पैरा कोण हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बकासूरचा पैरा हा शंभर टक्के या नंदीबरोबर असणार आहे, तो टॉपच्या नंदीबरोबर असणार आहे. आता कोणता नंदी आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपलं जे काल डोरलेवाडीचं मैदान झालं होतं त्या डोरलेवाडीच्या मैदानामध्ये आपल्या बारामतीकरांच्या पक्षासोबत होता आणि पक्षासोबत सेमी सहा मध्ये बकासूरला थोडासा तिथं पराभव पत्करू लागला. तर आता जे वीस तारखेचं मैदान आहे पाटील बाबा ह्याच्या निमित्त यात्रेनिमित्त इथं तुमच्या टॉपच्या पैऱ्यासोबत आपला सर्वांचा लाडका बकासूर दिसणार आहे. तो म्हणजे सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर तुम्हाला माहितच असेल, ज्या ज्यावेळेस सेमीमध्ये हार होते, ज्या ज्या मैदानामध्ये आपल्या बकासूरचे हार होते त्यावेळेस बकासूर नक्कीच आपल्या सर्वांच्या लाडक्या प्रेक्षकासाठी लगेच कमबॅक करतो आणि आपल्या प्रेक्षकांचं नाव कधीच, प्रेक्षकांची मान कधीच खाली घालू देत नाही. तुम्हाला तर माहित असेल बकासूर कमबॅक करेल, ज्या ज्यावेळेस लगेच पराभव झाला की लगेच कमबॅक आपला सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करत असतो. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर कोणासोबत आहे, तर बकासूरचा पैरा कोणासोबत आहे ते म्हणजे आपला सर्वांचा जो पाखरे आहे अनुजा नितीन आबा शेवाळे या पाखऱ्या बैलासोबत असणार आहे. तुम्हाला तर माहित आहे पाखऱ्या सुद्धा कसा, पाखऱ्याचा फॉर्म कसा आहे. जे पाठीमागच्या मैदानामध्ये जे पाच लाखाचं मैदान झालं होतं घाणंदला, त्या घाणंदच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा पाखऱ्या पाच लाखाचा मानकर झाला होता, तुम्ही सुद्धा पाहिला सुद्धा असेल. त्याच्यासोबत होते शिरसोडीकरांची रायफल. आणि जे वडकीला मैदान झालं होतं, वडकीच्या मैदानात सुद्धा पाखऱ्या आणि बकासूर प्रथम क्रमांकाचे मानकर ठरलेली होती. ही ज्या ज्यावेळेस गाडी ही जोडी एकत्र आली तेव्हा प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले. तुम्हाला काय वाटतं, आपला पाखऱ्या आणि शेवाळाबांचा पाखऱ्या आणि आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर जे वडकीचं मैदान होणार आहे ते वडकीच्या मैदानामध्ये कसे वाटेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपल्या बैलगाडी शर्यतीबद्दल अपडेट घेऊन येत असतो आणि आपल्या.